लग्नानंतर हनीमूनला जाण्यावरून जावई आणि सासऱ्यामध्ये वाद झाला आणि त्याचा राग धरून सासऱ्याने जावयावर ॲसिड हल्ला केल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. या प्रकरणी जावयावर रुग्णालयात उपचार सुरू असून सासरा फरार आहे. इबाद फालके असं जावयाचं नाव आहे, तर जक्की खोटाल असं सासऱ्याचं नाव आहे. बाजारपेठ पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवला असून फरार सासऱ्याचा शोध सुरू आहे. नवीनच लग्न झाल्याने जावयाने हनीमूनला काश्मीरला जाण्याचा बेत आखला, तर जावयाने काश्मीरऐवजी पहिले प्रार्थनेसाठी मक्का आणि मदिनेला जावं असा आग्रह सासऱ्याने जावयाकडे धरला. या विषयावरून सासरा जावई यांच्यातील वादावादीत वाद वाढत गेला. त्यानंतर सासऱ्याने आपल्या जावयाला कल्याण पश्चिमेतील लालचौकी भागात गाठले आणि त्याच्यावर ॲसिड हल्ला करून त्याला गंभीर जखमी केले. सासरा या घटनेनंतर पळून गेला असून बाजारपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी जकी कोटाल यांच्या मुलीचा महिन्याभरापूर्वीच इबाद फालके याच्यासोबत विवाह झाला होता. त्यानंतर इबाद याने हनीमूनसाठी काश्मीरला जाण्याचे निश्चित केले होते, तर सासरा जकी याने काश्मीरला जाण्याऐवजी पहिला मक्का मदिना येथे प्रार्थनेसाठी जावे असा आग्रह जावयाकडे धरला. या विषयावरून सासरा आणि जावई यांच्यात शाब्दिक वादावादी सुरू होती. इबाद पत्नीसह काश्मीरला जाण्यावर ठाम होता, तर सासरा जकी यांचा त्याला विरोध होता. अनेक दिवस ही धुसफूस सुरू होती. गुरुवारी रात्रीच्या सुमारास जावई इबाद कल्याणमधील लाल चौकी भागातून आपल्या घरी पायी चालला होता. त्यावेळी त्याचा सासरा जकी खोटाल याने इबादला रस्त्यावर थांबवले. पुन्हा वाद सुरू केला. त्यावेळी दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला. यावेळी संतप्त झालेल्या सासऱ्याने सोबत आणलेले ॲसिड अचानक जावयाच्या अंगावर फेकले. अचानक घडलेल्या या प्रकाराने इबाद अस्वस्थ झाला. त्यावेळी सासरा येथून पळून गेला. इबादच्या चेहरा आणि शरीराच्या इतर भागावर ॲसिडमुळे जखमा झाल्या आहेत. बाजारपेठ पोलिसांना ही माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पळून गेलेल्या जकी खोटाल याचा शोध सुरू केलेला आहे. हनीमूनला जाण्यावरून जावई आणि सासरे यांच्यात काही दिवस वादविवाद सुरू होते. या वादातून सासऱ्याने जावयावर ॲसिड हल्ला केला. फरार झालेल्या सासऱ्याच्या शोधासाठी पोलिसांची तपास पथके विविध ठिकाणी रवाना झाली आहेत. Bureau report, SBN Marathi, Kalyan.